ठेचा भाकर कांदा लोणचं वेगळंच आहे हे जग. ठेचा भाकर कांदा लोणचं वेगळंच आहे हे जग. खेड्यातलं जीवन एक दिवस जगून तर बघ. विस्तवामध्ये असतं खमंग भाजलेलं भरीत. विस्तवामध्ये असतं खमंग भाजलेलं भरीत. ज्वारी काढून आलेली माय भाकर असते करीत. जीव ओतून बनवलेलं सगळं मग पचणार कसं नाही? जीव ओतून बनवलेलं सगळं मग पचणार कसं नाही? एवढं सारं असताना अजून पाहिजे तरी काय? बंगला असो किंवा झोपडी, सौख्य चोहीकडं झळकावं. बंगला असो किंवा झोपडी, सौख्य चोहीकडं झळकावं. प्रेमाचं, आपुलकीचं, वात्सल्याचं, मायेचं खेड्यात प्रत्येकाला एक घर असावं.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे.